फ्रेंड्स बघा, Be likely to याचा अर्थ शक्यता असणे. या फ्रेजचा वापर आपण पॉसिबिलिटीसाठी कसा करू शकतो, म्हणजे शक्यता दर्शवण्यासाठी कसा करू शकतो हे आपण बघणार आहोत. जसं की मे आणि might या ऑक्झिलरी वर्बचा आपण शक्यता दर्शवण्यासाठी उपयोग करतो, तसाच Be likely to he phrase वापरून वाक्यामध्ये वापरून आपण त्याचा अर्थ म्हणजे ॲक्च्युली शक्यता दर्शवण्यासाठी कसा करू शकतो हे तुम्हाला सांगणार आहोत. तर चला सुरुवात करूया. माझं नाव Manoj Hadke. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता बघा, याचं जे स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चर असं आहे, कर्ता प्लस बीचे रूप प्लस लाईकली टू प्लस क्रियापदाचे पहिले रूप. ठीक आहे. या स्ट्रक्चरचा उपयोग घेऊन काय करायचं आहे, आपल्याला वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे, वाक्यात वापरायचा आहे. चला सुरुवात करूया. आता फ्रेंड्स, याची थोडीशी माहिती बघूया आपण. जसं आपण शक्यता असणे सोबत म्हणजे जसं कमी जास्त वगैरे असं आपण दर्शवू शकतो, तर म्हणजे कमी जास्त दर्शवण्यासाठी आपल्याला लेस किंवा मोर हे दोन शब्द आपण वापरू शकतो. जसं for example less likely, more likely या प्रकारे. जर जास्त असेल तर मोर लाईकली आणि कमी जर असेल तर लेस लाईकली या प्रकारे आपण हे दोन्ही शब्द वापरू शकतो. आणि यासाठी ऑक्झलरीमध्ये या शब्दांसाठी सारखं नेमकं कोणते ऑक्झलरी आपण वापरू शकू, मे किंवा might. ठीक आहे. तर तुम्हाला ही थोडक्यात माहिती मी सांगितली कशा संदर्भात, जी फ्रेज तुम्हाला सांगितली Be likely to या फ्रेज संदर्भामध्ये आपण अशी माहिती बघू. परत एकदा स्ट्रक्चर सांगताय मित्रांनो, कर्ता प्लस बीचे रूप प्लस लाईकली टू प्लस क्रियापदाचे पहिले रूप. तर या स्ट्रक्चरचा उपयोग करून आपल्याला वाक्य बनवायचे आहेत, वाक्य बनवायला मदत होणार आहे. जसं बघा, तो येण्याची शक्यता आहे, तो येण्याची शक्यता आहे याचा आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं जर असेल तर he is likely to come, he is likely to come. बघा, सब्जेक्ट पण आहे, त्याच्यानंतर वर्ब बीचं फॉर्म पण आहे, त्यानंतर फ्रेज आपण जे सांगितली होती लाईकली टू ते पण आहे, नंतर क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजेच कम या ठिकाणी वापरलेलं आहे. म्हणजे जे मराठीत तुम्हाला सांगितलं तो येण्याची शक्यता आहे, त्याचं इंग्लिशमध्ये असं आहे he is likely to come. ठीक आहे मित्रांनो, याचमध्ये आपल्याला मॉडल ऑक्झलरीज वापरूनही करू शकतो आपण मे किंवा might, ते पुढल्या भागात बघू. तसं फ्रेंड्स, जे तुम्हाला सेंटेन्स सांगितलं होतं जसं he is likely to come है ना, याचा ऑक्झलरी वापरून हेल्पिंग वर्ब वापरून आपण कसं बनवू शकतो बघा, he may come, he might come. He may come म्हणजे काय काय केलं त्यातलं is likely to he ji phrase आहे हे जर काढली आपण तर डायरेक्ट आपण असे बनवू शकतो he may come, he might come. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो, तो येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, फ्रेज वापरून पण बनवू शकतो किंवा ऑक्झलरी जे वर्ड आहे मे किंवा might याचा उपयोग घेऊन पण वाक्य बनवू शकतो. तर त्याचा उपयोग जर घेतला तर आपल्याला वाक्य सोपी पडतं आणि फ्रेजला वापरायचं जर असेल तर आपल्याला बीचा फॉर्म वापरावं लागतं आणि वर्ब पण वापरावं लागतं, आहे ना? वाक्य मी तुम्हाला सांगितलं आहे, He is likely to come. आणि ऑक्झलरीमध्ये असं असते, he may come किंवा he might come असं पण होतं. सिम्पल ते आपल्याला ऑक्झलरी वर्ड वापरून वाक्य बनवू शकतो आपण. चला तर आणखी एक्झाम्पल तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत आहे फ्रेज समजण्यासाठी. तो आज येण्याची शक्यता होती. He was likely to come today. बघा, होती पास्टमध्ये आहे म्हणून वॉज घेतला आपण बीचा फॉर्म. त्यानंतर आज पाऊस पडण्याची शक्यता आहे का? Is it likely to rain today? आज पाऊस पडण्याची कमी शक्यता आहे. Is it less likely to rain today? यावेळेस तो उत्तीर्ण होण्याची शक्यता जास्त आहे. This time he is more likely to pass. हा चित्रपट आपटण्याची जास्त शक्यता आहे. This movie is more likely to. असं असं होतं मित्रांनो, हा चित्रपट आपटण्याची जास्त शक्यता आहे म्हणजे this movie is more likely to be a flop. हे खरं असण्याची शक्यता आहे. This is likely to be a true. मित्रांनो बघा, जी फ्रेज मी तुम्हाला सांगितली Be likely to, he phrase वापरून आपल्याला वाक्य बनवायची होती आणि त्याचा हेल्पिंग वर्ब वापरून सोपी पण कसं बनवायचं ते पण सांगितलं. मला नक्कीच आशा आहे की तुम्हाला वाक्य समजून तुम्ही इतर वाक्यसुद्धा बनवू शकाल. जसं बघा, दुसरं परत काही एक्झाम्पल मी तुम्हाला देण्यास किंवा समजून सांगण्यास तयार आहे, तर ते उदाहरण तुम्हाला आणखी मी देऊ इच्छितो. हे खरं असण्याची शक्यता आहे. This is likely to be true. तो तुझे पैसे परत देण्याची कमी शक्यता आहे. He is less likely to pay back your money. Mumbai Indians आजचा सामना जिंकण्याची शक्यता आहे. Mumbai Indians is likely to win series today. हा विश्वचषक कोण जिंकण्याची शक्यता आहे? Who likely to win this World Cup? तू केव्हा मरण्याची शक्यता आहे? When are you likely to die? लवकरच जग संपण्याची शक्यता आहे. Soon the world is likely to come. उदाहरण असं आहे, लवकरच जग संपण्याची शक्यता आहे. Soon the world is likely to come to an end. Last आहे, लोक याकडे लक्ष देण्याची कमी शक्यता आहे. People are less likely to pay attention to this. तर मित्रांनो, असे खूप सारे मी एक्झाम्पल्स तुम्हाला सांगितले. मित्रांनो, काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला मित्रांनो या जे सांगितलेल्या एक्झाम्पलचं माहिती म्हणजे नीट ऐकायची आहे आणि नीट ऐकल्यानंतर त्याचा सराव पण करायचा आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा सराव केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. त्यानंतर मे आणि माईटचा उपयोग करून ही वाक्य कशी बनवायची ते तुम्हाला सांगितलं, कारण मे आणि माईटचा उपयोग केल्यानंतर अतिशय सोपं वाक्य होतं, आहे की नाही? आणि फ्रेज वापरल्यानंतरही वाक्य कसं बनतं त्याची उदाहरणं तुम्हाला तुमच्यासमोर सादर केली आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ शिकण्यासाठी मिळण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे काय व्यक्तिगत मत आहे ते सांगा. Thank you, bye.